मेती याडी चलेगी।
चलेगी।
पुन्हा मळेवाळा छेनी। याडीर व्याख्या वेगळो छ, याडीर प्रेम वेगळो छ, याडीर माया केतु आयेनी। आई म्हणजे काय असते?
हा।
आई ही दुधावरची शाई असते. आई म्हणजे काय असते? आई ही गोठ्यातली गाय असते.
वा।
अशा प्रकारे ती याडी छ। याडी म्हणजे काई छ, कवी एके ठिकाणी पर केला कोनी। आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार.
वा, वा, वा।
नभीची चांदणी तू ग, चंद्राची कोर, तुझी ही शीतळ छाया मला हवी जीवनभर.
शाबास।
तुझ्या शीतळ छायेमध्ये उभं आयुष्य जगेन. आई देवापाशी मी ग, बस तुलाच ग मागेन. आई माझी मायेचा
सागर,
दिला तिने जीवन. तळपत्या उन्हात आणि रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडेल तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे पास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने
जीवन.
ओ हो हो हो। आज ओ याडीरो दुःखित परिवार लार रे होय बेटा बेटी।
वा।
पुन्हा उनुन याडीरी छाया मळेनी, मळच काई?
मळेनी।
काकी, दादी, मासी, शिये के बेटा।
हा।
म तार याडी सरीक छु रे।
मळेनी।
काई कच माऊली?
याडी सरीक छु।
म तार याडी सरीक छु। हा। पण याडीर प्रेम कोई दच काई?
देनी।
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 वो याडी छ।
हा वा।
काई छ? आणि वो याडीरो प्रेमेर मोल करतो आयनी।
वा, वा।
आसो माया, मायार छ। वो याडीर माया वेगळ छ, वो याडीर मायाच करतो आयनी।
हा वनी।
हो। मासी आपणेन पेटभर भात जरी खराई आणि याडी जर निसता हात फेर दिनी माथे पर, तो आपणो मनेर समाधान वे जावच, पेट भरा जावच।
जरूर।
करन भजन कच।
काई?
बीज अंकुरेरो रोप वाळो, वाळेर झकोळो झाड पाडो। काडी मोडीरो पिंजरो बणा मेलो रे। वोरे माही राघू बसार मेलो रे।
घडेवाळो आसो घडो, मने माई न तोडो। वडो राघू। काडी मोडीरो पिंजरो बणा मेलो रे। वोरे माई राघू बसार मेलो रे। घडेवाळो आसो घडो, मने माई न तोडो। वडो राघू। वा वा। ओ, हो। काडी मोडीरो पिंजरो बणा मेलो रे।
आहा।
वोरे माही राघू बसार मेलो रे।
शाबास।
घडेवाळो कसो सुंदर आसो नरदेह घडो छ।
हा बरे।
कोनी काई? हा, आसो सुंदर नरदेह घडो आणि ओरे माई राघू बसार। पण वो राघू आसो छ, नो गॅरंटी रो। कना वड जायचं कोण केतु आयनी।
आयनी, आयनी।
आपणे हातेम ओर गॅरंटी छ काई? छेनी। आपण जर जमीन लिदे, वा। वो आपणे नामी रच।
हा बनी।
आपण जर जमीन लिदे, आपण नामी रच।
वो आपण नामी रच। वा, वा।
आपण शेजारी घर जर लिदे, वो आपणे नामी रच।
जरूर।
पण ई जो नरदेह छ, ई आपणे नामी छ काई?
छेनी, छेनी।
येर सात बारा केरी कन छ काई?
हा, हा।
छेनी। कारण आसो सुंदर नरदेह छ आणि येर सात बारा केरी ही कन छेनी। जो आये छा जो एक दन जावाळे छा, कना ये मेरो राघू वड जाय आणि कना खोका ठालो पाड जाय, जो कोण केतु आयनी। कारण वडो राघू वडो पिंजरो
ठालो ठालो। वडो राघू वडो, पिंजरो ठालो पाडो।
राघू मारो घणो गुणी ज्ञानी रे।
वा, वा।
बोलच उसेन मंजुळ वाणी रे।
आहा।
मायारो केन वेडो, केती केती लडो।
पिंजरो ठालो पाडो। वडो राघू वडो, पिंजरो ठालो पाडो।
राघू मारो घणो गुणी ज्ञानी रे।
वा।
बोलच उसेन मंजुळ वाणी रे। मायारो केनी, मायारो वोन वेडो, कोनी केती लडो। पिंजरो
ठालो पाडो।
वडो राघू वडो, पिंजरो ठालो पडो।
वडो राघू वडो,
पिंजरो ठालो पडो। वडो राघू वडो, पिंजरो ठालो पडो।
वडो राघू वडो, पिंजरो ठालो
पडो। वडो राघू वडो, पिंजरो ठालो पडो।
ओ, अशा प्रकारे ती राघू छ। कसो छ?
कसो?
राघू मारो घणो गुणी ज्ञानी रे।
शाबास।
ओर माई गुण बी छ, अन ओन ज्ञान बी छ।
वा, वा।
काई गुण छ? आपल्यान केती की आछो बी रेता आवच।
जरूर।
भला बी रेता आवच। पण आछो केती जो मनख्या ज्ञानी रच, जेन सारी बात कळच, ऊ खूप काही आछो रच।
वा, वा।
अन जेन काहीच कळेनी, ऊ किमी रच।
हा वा।
कोनी काई? जरूर। गुणी छ, ज्ञानी छ, आपण जेर जेर गुण वेगळे वेगळे छ।
वा, वा।
करतानी आसो राघू गुणी छ, ज्ञानी छ, करन भगवान परमात्मा आसो सुंदर आहे, आसो आपण तन दिनो छ।
वा।
आणि संसार रूपेर माई छा आपण।
जरूर।
काई छा?
संसार रूपेम छा।
ईश्वरसिंह बापूजी एके भजनेर माई के लागो। काई क्यो? संसार सागर बाजार वेडो।
ब्रह्मदेवेन हात जोडो रे, ब्रह्मदेवेन हात जोडो।
ए कोडी कोडी माया जोडो, आखिर ठालो
चालो रे, आखिर ठालो पालो।
कवडा मनख्यारो हृदय सुंदर छ। कोडी कोडी माया जोडो, शेवटे पर एकलो जाणू लाग्या छ।
जरूर।
क्या लेके आया बंदे, क्या लेके जाएगा, क्या लेके जाएगा, दो दिन की जिंदगी है, दो दिन का मेला। दी दनेरो मेला छ।
हा।
आणि एरे माई भगवान परमात्मारो भजन करा। काई करा? नामासी कीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे।
जन्मांतरी। वा वा।
करतानी, हा, उ कोबल एके ठिकाणे पर कोबलेरो विचार देखा।
हा वनी।
कोबल जे टाइमेन, हो, आसो कोबलेरो रंग ढेर काळो छ, पण मन निर्मळ र।
जरूर।
काई र?
निर्मळ।
मन निर्मळ र।
वा वा।
आणि कोबल अशा प्रकारे ती, सुंदर अशा प्रकारे ती कोबल एके झाडे पर बेठी। आणि कोबल म्हणजे कशा प्रकारे ती र? आपण जो संसारेर माई छा।
हा वा।
जू कोबल र, काई र कोबल? झूठो संसार सेमळेरो झाड बाई, झूठो।
संसार सेमाळेरो झाड बाई।
झूठो संसार सेमाळेरो झाड बाई। झूठो संसार सेमाळेरो झाड बाई।
ए झूठो संसार सेमाळेरो झाड बाई। झूठो
अरे
संसार सेमाळेरो झाड बाई।
झूठो संसार सेमाळेरो झाड बाई। झूठो संसार सेमाळेरो झाड बाई।
करताळे भजनेबद्दल देणगी एकनाथ जाधव, काळू नाईक तांडाच की? अकळुनी तांडा, जिल्हा जालना। वा वा, हमार जिल्हा रच के गो। जिल्हा जालना, एनुरे सामती 51 रुपया दिने, धन्यवाद। पंडित भाऊसाहेब राठोड, एनुरे सामती 51 रुपया दिने, धन्यवाद। ज्योती पंडित राठोड, एनुरे सामती 21 रुपया दिने, धन्यवाद। अशोक रघुनाथ राठोड, रामनगर तांडा, महादेव मळा, एनुरे सामती सुद्धा 51 रुपया देणगी, धन्यवाद। विश्राम छ के? विश्राम लीला राठोड, एनुरे सामती 51 रुपया दिने, धन्यवाद। फुला रेखा आढे, एनुरे सामती 21 रुपया दिने। सुशीलाबाई फुला आढे, एनुरे सामती 11 रुपया दिने, धन्यवाद। महादेव लिंबा आढे, एनुरे सामती 51 रुपया दिने, धन्यवाद। रामराव गोवर्धन आढे, एनुरे सामती 101 रुपया दिने, धन्यवाद। रेखा आढे, हा, मनोहर रेखा आढे, एनुरे सामती 21 रुपया दिने, धन्यवाद। जुबरबाई मनोहर आढे, एनुरे सामती 21 रुपया दिने, धन्यवाद। उत्तम पांडू राठोड पुजारी, वा वा, ए पुजारी बापूरे सामती 21 रुपया दिने, धन्यवाद। लक्ष्मण रामा जाधव, एनुरे सामती 21 रुपया दिने, धन्यवाद। शांताबाई रामा राठोड, रेवाळ, हा, शांताबाई राम राठोड, रेवाळ खांडवी तांडा, एनुरे सामती 21 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। तू लाय जेर बदल भी धन्यवाद। हावनी, ओर लार हमार घणो फायदो रच।
हाव।
असे छिचाबरू लार हमारो भी फायदो रच।
हावनी।
कारण की वो जर निस्ता गचपच भेट रे तो हमार घणो नुकसान रच।
घणो नुकसान रच नी।
हा, करतानी आसो झूठो संसार छ।
अच्छा, अच्छा।
आणि संसारेर माई से गुतारेचा आपण।
वा, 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 वा।
हा, तू फरतो रो रे भाऊ, उना नातोन बलारो जसे सामू ध्यान द।
हाव।
हाव नी, तू जर गचप रेगो तो हमार घणो नुकसान छ, करन म तोन केरी छू।
हमार गाडी सन सन चालेच नी।
कोनी, वर साळो फररो छ नी। उ फरेवाळो जे छ वर साळोच मामा हो।
बेन।
पण भाई भेने सारू फरेज वाळो वेगो नी।
हा, फरज बाई त्याच।
करताणी, हा। अशा प्रकारे ते संसार छ आणि संसारेर माई छ। अरे संसार, संसार।
वा, वा।
जसा कपसीचा घर।
हा।
बसी बसे विण गोरख
फिरे घर घर।
अरे संसार संसार।
हा, हा।
जसा तवा चुलीवर।
वा, वा।
आधी हाताले चटका मग मिळती
भाकर।
करताणी अशा प्रकारे ती संसार छ।
वा।
संसार दुःख मूळ चौकडे इंगुळ विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ।
शाबास।
रात दन एर माई तळमळ छ।
जरूर।
आणि आपण भगवान परमात्मार ओरे सारू भजन कर रे छा की आजेरो कार्य वो याडीर नामेरो छ।
जरूर।
करन भजन छ। हा, करताणी असे प्रकारे ती वो याडीर आत्मान सद्गती मळी चाहे।
जरूर।
आणि वो भगवानेरे कन याडीन पुनरपी मनक्यारे जन्मेर माई घालेस परमात्मा करन तारे कन प्रार्थना कर रे छा करन झूठो संसार सेमळेरो झाड बाई, झूठो संसार सेमळेरो झाड बाई। वा, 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 वा। ए, कोबल झाडे पर जान बेठी बाई, कोबल झाडे पर जान बेठी बाई। ए, फूल, फूल सेमळेरो दे गगन बाई, फूल सेमळेरो दे गगन बाई। काई के लागे भजन कराती कस की हा, पच कोबल झाडे पर जान बेटी बाई, झाडे पर जाताणी कोबल बेसगी।
बा।
आजेर कार्यक्रम माई मेन बात केर म्हणजे हमारे भाऊ तो तारीख दिनेच दिने, पण तम हमार काणा एक काम अतरा सुंदर किदे, अतरा सुंदर किदे।
जरूर।
ई साउंड सिस्टम खूप काही आच छ।
जरूर।
ई साउंड सिस्टम खूप काही सुंदर छ।
एक नंबर।
मन तो अतरी आवडगी छी साउंड सिस्टम। का केरे छा?
हा बा।
हम एके ठिकाणे पर कार्यक्रम चले गे।
चले गे।
कती कती केर न वात केर में आवाज करन केरे छा।
के देऊ लागे?
आप कार्यक्रम में चले गे, नानकीस पेटी रे बारकीस।
हाव।
अन वो पर हमार पाच छो माईक चालच काही?
चाले नी।
चाले नी। पछ आबू छो माईक लगायचो पर के पर तो चाले नी। आबू माटी माईके वाळो काही किदो?
हाव।
जुतू करन थोडीसे सेटिंग लगा दिनो।
अन चले गो घरे।
आणि वो घर बाटी खायन चले गो, वर छोरान मेल दिनो मशीने कन।
वा।
छोरान मशीने कन मेल, अब बारकीस मशीन कतराक लोड लेवाळ छ।
बिचारी दम येतो जरूर चाली।
माऊली, बारकीस मशीन कतराक लोड लिय। अब बारकीस मशीने पर लोड लेनी, पण ई बजरंग मामा काई कहो ना।
हाव।
ए पिंट्या, मार माईकेर आवाज कर।
हाव नी।
आकुश भ्या क, ए पिंट्या, मार माईकेर आवाज कम कर। कैलाश मामा का, अरे नगारार आवाज बडा। ई गजभाऊ का, अरे ढोलकीर आवाज बडा।
वा।
मार बी उचेर माईकेर आवाज बडा। अब छोरा कदरगो।
कदरगो।
छोरा बिचारो। कदरन कदरन येंदुर हुड्यांग रोयन लगो।
हाव।
अब छोरा रोतो रोतो चले गो वर बापे कन।
वर बाप
छोरा काई कीदो? रोतो रोतो वर बापे कन चले गो। अब वर बाप पहिले धापन पी मेलो।
चले गो।
ये तो आता तो कोई पियेवाळा छे नहीं तरी की है भाई क्या?
या आले आले देखली तो एकही मनक्या पिये पाहिजे।
वो पिये नी करण जावडी सुंदर मशीन चला रोज मामा।
हाव।
का केरे झा, अबू पहिलेच धापन पी मेलो, अबू पियर बादे मै आय मशीने कन।
हाव।
आंगाडी मार ससरेन विचारो, ए भिया, काई चावतो ना? मार माईकेर आवाज बडा नी के लागो।
अंकुशेन विचारो।
येन विचारो।
हाव।
तोन काई चावछ? एकच मारे आवाज बडा। गजभाऊन के लागो। एक लागो, वो बेसेर आवाज बडा के लागो ना, आवाजच छेनी। कैलास मामान कसं नगारान आवाज छेनी। अब यात्रा भले केर बाद म तो गचपच बेसगी। अब मन डर लागे लागो नी।
हाव नी।
वो माटी जकोण काई कीदो, आंगाडी इंदुर शेर सामू दिठो।
दिठो।
अन मशीन वठायो। जो काही मशीन वठायो, येंदुर महिलान पटको। अन भाटा वठाया आवडा। आंगाडी मशीन पटको अन पच भाटा वठायो। म केला जल्दी उठो आतेती।
अवघड।
ये जर जल्दी न उठो तो येंदुर मध्ये भाटा पटक्याळ रहू।
मशीन दी जागे की।
कोनी काई?
हाव।
करताणी खूप काही सुंदर मशीन छ, मशीन खूप चांगली आहे बाया। आणि ऑपरेटर बी खूप चांगलं आहे।
हाव।
ऑपरेटर जे काम करेवाळा आचो रच, वर सामान बी आचो रच, वस्तू आच रच। कारण अशा प्रकारे ती कोबल ओ झाडे पर जान बेसगी।
वा, वा। हाव।
आणि पच फुल, कोबल फुल देखेरे बादेर माई।
जरूर।
हो, असो विचार करेला काई। हा, फूल से माळेरो देख गलका बाई, ये फूल से माळेरो देख गलका बाई। कोबल मने विचार करच बाई, कोबल मने विचार करच बाई। फूल आसो छ तो फळ कसो विय बाई, फूल।
आसो छ तो फळ कसो विय बाई।
फूल आसो तो फळ कसो विय बाई, फूल आसो तो फळ कसो विय बाई।
ये झाडेर फुल जात्रा सुंदर छ के लागो शेंबळेर झाडेरो।
तो फळ कसे को विय के लागो?
तो एरो फळच कसे को विय के लागो।
हावनी।
नेमका फूल आसो छ, तो एरो फळ कसे को विय करन कोबल मनेर माई विचार करे लाग।
वा, वा।
ओ, जेर फूल आसो छ भगवान, एरो फळ कतरा कोन सुंदर विय, फळ कतरा कोन सुंदर विय करन अतरा खुशीती। हो, ओ झाडेन समाळारी, कोबल समाळारी, समाळारी।
हाव।
जना फळेन देख, फुलेन देखन गलक।
गलक।
कोबल केरी।
काई?
फूल आसो छ तो फळ कसो विय बाई।
हाव।
करन कोबल झाडे प विचार करच बाई, कोबल झाडे प विचार करच बाई।
कोबल झाडे प विचार करच बाई, कोबल झाडे प विचार करच बाई।
ए फळ खाये वास कोबल तरस बाई, फळ खाये वास कोबल तरस बाई। कोबल मने मने माई विचार करे लाग, जेरो फूल अतरा सुंदर छ।
जरूर।
फळ कसे को विय।
हावनी।
आणि फळ खाये वास कोबल तरसरी।
तरसरी।
का तरसरी?
हा।
ई फूल अतरा सुंदर छ, एरो फळ आवगो छ ना, अभी फळ म कना खाऊ?
जरूर।
कतरा कोन मिठो विय, फळ कसे कोन विय? करन कोबल फळ खाये सारू तरसरी। फळ खाये वास तरसरी। जना फळ खाये वास तरसरी तो काई वेगो? हा, डोढी माईती कप वडच बाई।
वा, वा, वा।
ए कोबल चोच फळेन मारच बाई, कोबल
चोच फळेन मारच बाई, कोबल चोच फळेन मारच बाई।
डोढी माईती कप वडच बाई, डोढी माईती कप वडच बाई।
डोढी माईती कप वडच बाई, डोढी माईती
कोबल जू फळ आरो, फळ मोटो वेगो, आज पाकिये सवार पाके, आज पाके सवार पाके करन कोबल वाट देखरी।
वा।
एक दन कोबलेर मनेर माई वाटो की फळ छ कसे को नेमका।
हावनी।
फळेन चोच मारते बरोबर डोडी माईती कप वडे लगो।
कप वडगो माईती।
हेलो, ये चालू विषय पर किदू?
पहिले मग किदू कोई साऊंड सिस्टम वाळो भाया दिनो। नाव काय तुमचं? हा, समर्थ साऊंड सिस्टीम एनुरे तर्फे हमारे गजू भाऊ सुंदर आसो ढोलकी वजारोच करन 51 रुपया देणगी। धन्यवाद।
हॅलो, ओरे साथोसाथ विश्वनाथ काळू राठोड येनो सामती 30 रुपया, विमलबाई विश्वनाथ राठोड येनो सामती 21 रुपया, भानुदास गोवर्धन आडे येनो सामती 21 रुपया, राम आलू राठोड खांडवी येनो सामती 51 रुपया, नामदेव गोवर्धन आडे येनो सामती 21 रुपया, सुमनबाई नामदेव आडे येनो सामती 21 रुपया, जाधव परवीन शरद याडीरो पोतो येनो सामती 51 रुपया, पारुबाई दिनकर राठोड रेवाळ पाचेगाव तांडा येनो सामती 51 रुपया, पवार गणेश भगवान येनो सामती सुद्धा 51 रुपया, ओरे साथोसाथ राठोड ओंकार बंडू येनो सामती 51 रुपया, राठोड रितेश बंडू येनो सामती 51 रुपया, राठोड बाबासाहेब फुला येनो सामती 21 रुपया, राठोड कांताबाई बाबासाहेब येनो सामती 21 रुपया, संगीताबाई गणेश पवार येनो सामती 51 रुपया, अनिता रमेश राठोड येनो सामती 51 रुपया आणि कार्तिक अमोल आडे येनो सामती 15 रुपयारो बहुमान आयच। धन्यवाद, धन्यवाद।
ये गे? ठीक छ। करताणी सुंदर अशा प्रकारे ते कोबल जना हो डोढीन चोच मारते बरोबर कप पडे लागो तो कोबल मनेर माई पछताय लाग, रोय लाग, असो संसारचा विचार करा। जना पच डोडी माईती कप पडे लागो जन कोबल। मने माई कोबल रोवत बाई ये, मने माई कोबल रोवत बाई ये। ध्यान कर कोबल झुरत बाई ये, ध्यान कर कोबल झुरत बाई ये। वाया चले गे समाळी जगो धन बाई ये, वाया चले गे समाळी जगो धन बाई ये।
कहाणी गावच बाई, मदन कहाणी गावच बाई। अशा प्रकारे ती कोबल मनेर माई वो दन ध्यान करन रोय लाग, भगवान, नेमका फूल आये जनाती येन समाळा रीती के लागो।
वा, वा।
आसो फूल सुंदर दकाय, मन वाटो क लावेरो फळ कसो विय।
हावा।
परंतु चोच मारते बरोबर डोडी माईती क पडो तो कोबलेर मन हनो जीव कासावीस वेगो।
हावा।
काई भगवान छ।
जरूर।
म अतरा समाळी, अतरा समाळी, अतरा समाळी।
6 महिना समाळी।
आणि खायेर चाब तो माईती क पडरो।
क पडगो।
काई भगवान छ। जू ई माता।